गुढीपाडव्यानिमित्त निघालेल्या शोभायात्रेच्या निमित्ताने आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते हे प्रतिस्पर्धी उमेदवार आमने सामने आले.
सोलापूर लोकसभा राखीव मतदारसंघात यंदा अतिशय काटेकी टक्कर होत आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते तर काँग्रेस पक्षाकडून आमदार प्रणिती शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. प्रचाराचा जोरही वाढलेला आहे. दरम्यान हे दोन्ही एकमेकांचे विरोधक प्रथमच एकमेकांच्या समोर आले. निमित्त होतं ते म्हणजे गुढीपाडवा सणानिमित्त निघालेली शोभायात्रा. बाळीवेसमध्ये या शोभायात्रेचा शुभारंभ झाला. त्यावेळी एका बाजूनं राम सातपुते तर दुसऱ्या बाजूनं प्रणिती शिंदे हे पूजेसाठी थांबून होते. पूजेनंतर शोभायात्रेला सुरुवात झाली. राम सातपुते हे मात्र अतिशय जोशात जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा अशा जोरदार घोषणाबाजी सुरू केल्या. त्यानंतर दुसरीकडे प्रणिती शिंदे यांच्या बाजूने जय भवानी जय शिवाजी तसंच जय श्रीरामचा नारा जोरात गुंजला.